नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
गोळवाडी मिरकनगर ग्रुप ग्रामपंचायत मध्ये ग्रामसेवक व उपसरपंच घरकुल लाभार्थ्याकडून पैशाची मागणी करतात. वैजापूर तालुक्यातील गोळवाडी मिरकनगर ग्रुप ग्रामपंचायत आहे. या ग्रामपंचायतमध्ये सध्या पीएम आवास योजनेअंतर्गत घरकुलाची कामे सुरू आहे. परंतु ग्रामसेवक सुनील जाधव व उपसरपंच श्याम पवार हे दोन्ही घरकुल लाभार्थ्याकडून 15,000 रुपयाची मागणी करत आहे. विलास डुकरे घरकुल लाभार्थी यांच्याकडून ग्रामसेवक व उपसरपंच यांनी 15,000 हजार रुपयाची मागणी केली आहे. तसेच सुरेश डुकरे घरकुल लाभार्थी यांच्याकडूनही 15,000 हजार रुपयाची मागणी केली आहे. तर त्यांनी 5,000 हजार रुपये ग्रामसेवक यांना दिले आहेत व बाकीचे 10,000 रुपयाची ते मागणी करत आहे. तुम्ही जर आम्हाला 15,000 हजार रुपये नाही दिले तर तुमचे बाकीचे राहिलेले घरकुलाचे बँकेमध्ये पडणार नाही अशी लाभार्थ्यांना ते सांगत आहे. त्यामुळे लाभार्थ्यांनी स्वतः सांगितले आहे की ग्रामसेवक सुनील जाधव व उपसरपंच श्याम पवार पैशाची वारंवार मागणी करत आहे. त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी. indianews28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी.
तुम्ही काय म्हणले तुम्हाला?
देतो म्हणलं मी. नाही म्हणलं नाही त्यांना, देतो म्हणलं.
कोण कोण पैसे मागू राहिले तुम्हाला?
ग्रामसेवक ना हा उपसरपंच.
ग्रामसेवक म्हणजे आपला सुनील जाधव, असं उपसरपंच आपलं श्याम पवार.
हां. हां. हां.
किती पैसे मागितले तुम्हाला?
15,000.
अजून गावात कोणाला मागितले?
सुरेश भाऊ त्याला 5,000 दिले, 10,000 द्यायचे.
10,000 द्यायचे अजून.
हां.
तुम्ही किती दिले?
मी एक रुपया दिले नाही आज.
मग आता तुम्हाला मागणी केली त्यांनी 15,000, तुम्ही काय म्हटले?
हां, मागणी केली. मी म्हणलं देतो, माझं काम होते, माझे वरंट राहिले, बिल होते, मी देतो तुम्हाला.
हां. हां. पहिले काहीच नाही मिळाले का तुम्हाला अजून?
नाही, पैसे नाही मिळेल ना.
मग तरी ते 15,000 मागू राहिले तुम्हाला.
हां.
मग तुम्ही काही म्हटलेच नाही त्यांना आज देतो उद्या काही?
नाही.
नाही का?
देतो म्हणलं त्यांना पैसे तुम्हाला, माझं वॉरंट होते म्हणलं.
हां. आणि ते सुरेश भाऊला मागितले, त्यांनी दिले का?
त्याने 5,000 दिले.
5 दिले.
हां.
अजून ते किती मागू राहिले त्यांना?
अजून 10,000.
10,000 मागू राहिले.
हां.
मग त्याच्यावर तुम्ही काही कोणाला तक्रार काही केलीच नाही?
नाही, कोणालाच नाही केलं, परत पाटला फोन केला पण.
हो का? त्यांनी काय सांगितलं?
आणि देतो म्हणे, ते म्हणे देतो मी.
हो का?
हां.
चालेल.